शेट्टी साहेब केंद्रीय पाहणी पथक आलं होतं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी वगैरे तुम्ही सगळेजण आग्रह आहात की केंद्रीय पाहणी पथक येत रात्रीच्या अंधारात मोबाईल वरती पाहणी करतो शेतकऱ्यांना काय मिळालंय बॅटरीच्या उजेडामध्ये पाहणी करून हे केंद्रीय पथक काय उजेड पाडणार आहे मला माहिती नाही पण उंटावरचे शाणी असंच त्यांचं वर्णन करावं लागेल मुळामध्ये असा फारस करायचा होता तर आलाच कशाला जख मारायला असा आमचा सवाल आहे खर तर शेतकऱ्यांनी थोडीशी चूकच केली की जेव्हा बॅटरीन बॅटरीच्या उजेडामध्ये पाणी करत होते त्याच वेळी तिथं चिखलात त्यांना तोडावला पाहिजे होता यांना दिल्लीतनं इथपर्यंत इथंपर्यंत यायला विमानाचा प्रवास आहे तो केंद्र सरकार करत त्यांच्या राहण्याची व्यवस्था केंद्र सरकार करतं यांचा पगार चालू असतो एक दिवस अजून थांबले असते तर काही दिल्लीवर कोणी बॉम्ब टाकला नसता आणि मग अशा पद्धतीनं पाहणीचा फारस करायचा आणि मग तिथं जाऊन काहीतरी एक अहवाल खरडायचा आणि त्याच्या आधारानं शेतकऱ्याच्या आयुष्याची माती करायची हे धंदे आता या प्रशासनातल्या हे झारीतले जे शुक्राचार्य आहेत त्यांनी बंद करावेत एवढंच माझं म्हणणं आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्याशी संबंधित असणाऱ्या एका कंपनीला अठराशे कोटी रुपये किंमत असणारी जमीन तीनशे कोटी रुपयाला खरेदी केल्याचं माहिती अशी आहे की ती वर्ग जमीन असावी म्हणजे त्याच्यावर सरकारला नजरानाही भरावा ला लागला असणार म्हणजे ज्या आरती इतकी कम किंमत कमी दाखवली गेली त्याचा अर्थ सरकारचा फार मोठा महसूल त्याच्यामध्ये बुडालेला आहे आणि मुळात वर्ग दोनची जमीन होती आणि ती निविदा काढून विकली असती तर सरकारलाही महसूल चांगला मिळाला असता खरेदीदार चांगला मिळाला असता परंतु अक्षरशः घाई गडबडीनं स्टॅम्प ड्युटी चुकवून स्टॅम्प ड्युटी कमी करून हा सगळा मोठा घोटाळा झाला आहे आणि त्यामुळं खर तर एखाद्या निवृत्त न्यायाधीशामार्फत याची सखोल चौकशी झाली पाहिजे असे व्यवहार कारण पुण्यासारख्या शहरातल्या ठिकाणी ज्याची हिंचामध्ये करोड रुपये किंमत होते अशा जमिनी जर जा अशा कुणी लाटायला लागलं तर बरोबर नाही सत्तर हजार कोटी रुपये पचले म्हणून सगळ्याच गोष्टी पचतील असं कुणी समजायचं काही कारण नाही तर रुपये आणि सगळा व्यवहार जो आहे साधारणतः सत्तावीस दिवसात झाला एखाद्या शेतकऱ्यांनी जर जमीन घेतली तर त्याला किती दिवस लागते ते आपल्याला माहिती एक तर हे जे काही वर्ग दोनच्या जमिनीच परवाना आहे तो दोन चार गुंठ्याचा परवाना असला तरी सुद्धा मंत्रालयातून आणावा लागतो वर्ग एक करायला किंवा मा खरेदीपत्राला मान्यतेसाठी सुद्धा मग मा त्याला वर्ष वर्ष लागतं हेलपाटे घालतात आणि पैसे घेतल्याशिवाय त्याला मान्यता दिली जात नाही हे जग जाहीर आहे मग असं असताना सत्ता सत्तावीस दिवसामध्ये हा व्यवहार झालाच कसा आणि एवढ्या शीघ्र गतीनं सरकार कधीपासून काम करायला लागलं याही प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे